नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे बरे असतील? तर चला, आज आपण बघूया लहान मुलांचा डान्स. तर चालू करूया. चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जोडा. चला, चालू करूया. लहान लहान मुलं आहेत.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी। सच सारे सपने पापा के अपने करने चली मैं नौजवान। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी। दुनिया जो बोले ना मुझको टेंशन, ट्रस्ट तोड़ूंगी ना मैं आपका। हाँ मैं लड़ूंगी हाँ इस जहां से, बेटे से नाम ज्यादा करूंगी आपका। हर कोई मेरी ही फिर बात करेगा, मेहनत को झुक के मेरी सलाम करेगा। सच सारे सपने पापा के अपने करने चली मैं नौजवान। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी।
माँ जैसी दुनिया में कोई नहीं, मेरी बेस्ट फ्रेंड मेरी माँ।
थोड़ी सी क्यूट है, थोड़ी सी करारी भी, थोड़ी सी कूल है, थोड़ी सी पुरानी भी। जैसे गर्मी में ठंडा सा शरबत, खट्टा मीठा सा, जैसे सर्दी में चाहत का कोई कंबल मोटा सा। मेरी प्यारी अम्मी जो है, मेरी प्यारी अम्मी जो है, मेरी प्यारी अम्मी जो है, मेरी प्यारी अम्मी जो है।
जो भी हो सो हो, हमें प्यार का हो आसरा, फिर चाहे जो हो। सरा सरा सरा, जो भी हो सो हो, हमें प्यार का हो आसरा, फिर चाहे जो हो। 2 तोले की मुंदरी ला दे, 3 तोले का कंगना, मुंह दिखाई दे दे, फिर तू ले जा अपने अंगना। हाय, 2 तोले की मुंदरी ला दे, 3 तोले का कंगना, मुंह दिखाई दे दे, फिर तू ले जा अपने अंगना। ना समझ तू चीज पुरानी, चेहरा मेरा पीस नूरानी, देखेगा तो खा जाएगा सौ सौ झटके। पल्लू लटके रे म्हारो पल्लू लटके, पल्लू लटके रे म्हारो पल्लू लटके, जरा सा, जरा सा, जरा सा टेढ़ो हो जा बालमा।
फादर उपस्थित झालेले आहेत.
तर फादर ऑस्कर मेंडोन्सा, प्लीज तुम्ही स्टेजवर या. तुमचा प्रेमाचे शुभेच्छा देतो.
प्लीज टाळ्या वाजा. Father, thank you for coming.
Good evening.
Okay, तुमचे पॅरिश काउन्सिलचे मेंबर कुठे आहेत? हां, दोन शब्द बोलायला सांगितले त्यांना, आज मी एक्सक्यूज करतो, कारण आपण अनाऊन्स केलं होतं तरी पण तुम्ही कार्यक्रम दिला, नो प्रॉब्लेम. चांगली गोष्ट आहे की तुम्ही पेरेंट्स डे आयोजित केलेला आहे. हां, तर अपडेट आम्ही देऊ, don't take tension. तर आज तुम्ही पेरेंट्स डे, मला वाटतं हा शेवटचा कार्यक्रम असेल आपल्या पॅरिशमध्ये पेरेंट्स डे, कारण ऑलरेडी दुसऱ्या विभागाने संपवलेले आहेत बहुतेक, नाही? परमेश्वराच्या कृपेनं तुम्हाला आज सुखा दिवस मिळालेला आहे.
आता पाऊस पडतच असतो.
तर संत जोकीम आणि अन्ना यांच्या नावानं आपण आज विशेष करून आपले आई वडील, हां, ग्रँडपेरेंट्स, आजी आजोबा यांचे सर्वांचा आपण मान सन्मान करत आहोत. आजच्या दिवसाचा हा कार्यक्रम तुम्ही ठेवलेला होता. तुमच्यातर्फे आपल्या पॅरिशला देखील जेव्हा आपण पेरेंट्स डे साजरा केला तेव्हा मुलांनी चांगलं परफॉर्मन्स केलेले होते आणि त्याच्यामध्ये युवकांचा भरीव कार्य आहे. मुलांनी देखील आणि त्यांच्या आईवडिलांनी देखील त्यांना प्रोत्साहन देऊन मुलांनी चांगले कार्यक्रम सादर केलेले आहेत. त्याबद्दल तुमच्या विभागाचे मनापासून आभारी. आणि आईवडिलांनो, आपण आता विशेष म्हणजे आपली मुलं जी आहेत त्यांना आपण त्यांच्यामध्ये जे पेरणार तेच आपल्याला त्याची फळं आपल्याला मिळणार. मग ती आपली नातवंड असो, आपली मुलं असो, आपण सातत्यानं पेरत राहायला पाहिजे, कारण परमेश्वर हा सातत्यानं पेरत आहे. ते कधी खडकावर पडतं, कधी काटेरी झुडपात पडतं, परंतु परमेश्वर पेरत असतो. मग पेरत पेरत राहिल्यानंतर ते कधीतरी उगवणार तिथे, शेवटी कधीतरी आपल्याला फळं त्याची अनुभवायास मिळतील. ओके.
जेवण पण आहे आणि जेवण आता स्टार्ट होणार आहे. त्यामुळे तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.